आणखीन दोन दिवस थोडा विखुरलेला आहे, पण दीपावलीमध्ये मात्र चांगला पाऊस पडेल काय काय ठिकाणी.
बर, त्यातले त्यात अजून पश्चिम महाराष्ट्रातील कोणते एरिया सर सांगू शकता?
मग पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडेच पाऊस पडणार. मग पश्चिम महाराष्ट्रात सर्व सांगतो जिल्ह्याचे नाव, कोकणपट्टी पूर्ण,
बरोबर,
सगळे जिल्हे कोकणपट्टीचे संपूर्ण, त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, नाशिक ह्या पट्ट्यामध्ये ना, आणि त्याच्यानंतर इकडं सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये मात्र ना बावीस मध्ये दीपावलीमध्ये चांगला पाऊस राहील.
अगदी.
हो.
मग उर्वरित एरियामध्ये जसं की मराठवाडा असेल किंवा
मग त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये पुन्हा बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, संभाजीनगर, जालना, हिंगोली, हिंगोली, वाशिम,
हम्म.
तर त्या जिल्ह्यामध्ये काय होणार की दीपावलीमधला पाऊस चांगला पडेल काय काय ठिकाणी.
ओके.
हो.
आणि नागपूर एरियाकडे?
नागपूरकडे तिकडं एवढं काही फारसं पडणार नाही, पण तिथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा,
बर,
नांदेड जिल्हा, वाशिम ह्या पट्ट्यांपर्यंत राहील. म्हणजे तिकडे पूर्व विदर्भाकडे जरा जास्त नाही पाऊस पडणार जास्त, म्हणजे इकडं एमपी कडे.
ओके. आणि वादळाची काय स्थिती असेल सर महाराष्ट्रातील कोणत्या एरियामध्ये?
हो. हे मग हे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याला थोडा फटका बसेल.
बरोबर,
म्हणजे आता सध्या या दोन तीन दिवस आता विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील,
अगदी.
पण त्याच्यानंतर जे पाऊस येईल समजा कधी बावीसच्या नंतर मग दीपावलीतला, ते मात्र काय काय ठिकाणी पडेल जास्त. तर माझं म्हणणं शेतकऱ्याला ज्यांचं कोरडवाहू क्षेत्रफळ आहे बरं का, तर त्यांनी पेरणी करायला काही हरकत नाही.
हा, आता पेरणी करायला काही हरकत नाही.
मग कशामुळे माहित आहे का, एखाद्या पेरणी आज समजा शेतकरी कोरडवाहू शेतकऱ्याने पेरणी केली आणि जर कदाचित जर जर तर पाऊस पडला तर एखाद्या भविष्यात ते पेरू शकतंय आणि ते उगवत आहे.
हम्म. हा, बर
हे झाला एक मुद्दा. जर शेतकऱ्याने आज पेरणी नाही केली आणि थांबले तर त्यांची जमीन इथले ओल उडून गेली तर पुन्हा परत दोनदा पेरलं तरी ते उगवत नसतंय.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना पेरणी करायला काही हरकत नाही.
जसं की तुम्ही सांगताय पश्चिम महाराष्ट्र एरियामध्ये पावसाची जास्त अंदाज आहे, जास्त शक्यता आहे, बरोबर.
हो हो हो.
पश्चिम महाराष्ट्र भागातील शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही? आता सध्या काय करणं त्यांनी अपेक्षित आहे?
शेतकऱ्यांना ज्यांचं सोयाबीन हे काढायचं असेल तर तुम्ही कामं करू शकता.
ऊसाच्या लागवडी करायची असलं तर ते देखील करू शकतात.
बर.
कारण की ना सध्या आता ही शेवटचा टप्पा आहे पावसाचा, लास्ट पाऊस आहे आता,
बरोबर आहे, परतीचा पाऊस.
परतीचा शेवटचा पाऊस आहे आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
हो.
ठीक आहे सर. आणि अजून याच्यामध्ये काही वेगळे चेंजेस होण्याची शक्यता आहे का? म्हणजे हे आठ दहा दिवसानंतर अजून काही वेगळा?
नंतर काय होणार आहे, मी तर खूप दिवसापासून म्हणलं होतं ना, एक पंचवीस सव्वीस सत्तावीस ला शेवटचा पाऊस एक राहील आणि त्याच्यानंतर दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे
तर त्याच्यामुळे हे दीपावलीतला एक चांगला पाऊस पडेलच. मग त्याच्यामध्ये दीपावलीतला चांगला पाऊस कोणत्या जिल्ह्यात राहील? एक नांदेड जिल्ह्यात राहील, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, लातूर जिल्हा, बीड, धाराशिव, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, इकडं संभाजीनगर, इकडं वाशिम, हिंगोली, परभणी ह्या पट्ट्यात राहील जास्त पाऊस. पण सर्वदूर नाही पडणार, पण पडणार आहे. ते वादळाच, मग ते वादळ एखाद्या दिवशी येऊ शकतंय.
बरोबर.